राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार, घड्याळ राष्ट्रवादी नाव अजितदादांकडे. आता पक्षाचा निधी आणि पक्षाचं ऑफिसही अजितदादांच्या ताब्यात. राष्ट्रवादीत फूट पडली, अजितदादा वेगळे झाले. मात्र पक्षावरील दावा अजित पवारांनी कायम ठेवत थोरल्या पवारांविरोधात शड्डू ठोकला. याचाच परिणाम केंद्रीय निवडणूक आयोगाने बहुमताच्या जोरावर राष्ट्रवादी अजितदादांचीच असा निर्णय दिलाय आणि घड्याळ तेच वेळ नवी हे धोरण आखत अजितदादा कामाला लागले. पक्षावर अधिकृतपणे ताबा मिळवल्यानंतर आता मुंबईतील बेलार्ड पियर येथील पक्ष कार्यालयही अजितदादांच्या नावे होणार अशी शक्यता वर्तवली जाते. इतकंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निधीही अजित पवार गटाच्या अकाउंटवर जाणार आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी भाष्य केलंय. केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालावर प्रतिक्रिया देताना मिटकरी यांनी पक्ष कार्यालयाबाबतही सूचक विधान केलंय. वरिष्ठ पातळीवरून आदेश आले की लगेच पक्ष कार्यालय ताब्यात घेऊ असं मिटकरी म्हणाले. सध्या दादांची वेळ सुरू आहे. अजित पवार हे पक्ष कार्यालयाबाबतीत नेमकं काय निर्णय घेतील हे पाहावं लागेल. मात्र ज्याप्रमाणे शिवसेना मुख्यमंत्री शिंदेंच्या ताब्यात गेल्यानंतर शिवसेना भवनावर कोणाचा हक्क हा प्रश्न विचारला जात होता, त्याचप्रमाणे आता अजित पवार गटासमोरही मुख्यमंत्री शिंदे यांच्याचप्रमाणे प्रश्नांची मालिका उभी आहे. यावर कशा प्रकारे ते भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.